नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत चना चाट. अगदी बाहेर ठेल्यावर मिळते तशी चना चाट आपण चटपटीत अशी घरी बनवणार आहोत. तर आपण हे काळे चणे भिजत घातलेले होते, चांगले रात्रभर आपण हे भिजत घातलेले होते आणि आता बघा पाणी काढून टाकलेलं आहे आपण. आणि घरचे हरभरे आपले घरच्या शेतातले. तर इथे कुठे मोठे हिरवा दाणासुद्धा आहे यामध्ये, हिरवा असला म्हणजे थोडंसं आहे. तर आता हे धुवून घेतलेले आहे स्वच्छ आणि आता आपण पाणी घालू आणि आता मीठ घालू आपण याच्यामध्ये. उकळून घ्यायचे आपल्याला, यांना शिजवून घ्यायचे आहे. आणि आता झाकण लावू आपण कुकरचं. आणि आता हे आपण चणे शिजायला ठेवलेले आहे कुकरमध्ये. तर आपण आता या तीन शिट्या काढून घेणार आहोत. आणि आपले चणे शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे टोमॅटो, कांदा, बटाटा चिरून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. तर इथे आपल्या कुकरच्या शिट्याहून वाफसुद्धा निघालेली आहे पूर्णपणे आणि अगदी मस्त छान शिजलेले आहेत आपले हरभरे. आता आपल्याला चाट बनवायची आहे. तर चाट बनवायची आहे म्हटल्यावर आपल्याला आधी फोडणी घालायची आहे. तर चाट आपण दोन प्रकारे म्हणजे बनवू शकतो की आता आपण हे चणे उकडलेले आहे तर आपण डायरेक्ट त्याच्यात आता उकडताना आपण मीठसुद्धा टाकलेलं आहे म्हणून त्याला चव चव अशी छान लागते. तर काही जण करतात काय करतात, पाणी काढून डायरेक्ट याच्यावरतीच आपले कांदा वगैरे जे काय टाकायचं ते टाकतात आणि आपली चाट तयार करतात, तिखट वगैरे सर्व. पण आपल्याला तसं न करताना सर्व मसाले आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचे आहे, म्हणजे तडका द्यायचा आहे आणि व्यवस्थित असे छान असं सर्व याला कोट होतील असं सर्व वाफून घ्यायचं आहे आपल्याला मसाले आणि आपले चणे, म्हणजे जास्त चविष्ट अशी आपली चना चाट लागते. तर इथे आपण अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे, तर हे स्पायसी तिखट आहे. धनापूड घेतलेला आहे आपण अर्धा चमचा, अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि जिरा पावडर. इथे काळं मीठ घालू आपण थोडं आणि थोडंसं आपलं हे नेहमीचं रेग्युलर मीठ ते थोडंसं घातलेलं आहे आपण, कारण आपण उकडताना छान व्यवस्थित असं मीठ घातलेलं आहे तर आपल्याला वरतून जास्त मीठ लागणार नाही आहे. आणि काळ्या मिठाने काय होतं, चव तर चाटला छान येतेच, पण आपले हे चणे जे असतात ते पचायला सुद्धा जड असतात, म्हणून याच्याने छान असं आपल्याला पचनाला सुद्धा मदत होते. आणि अगदी थोडासा हा गरम मसाला, थोडंसं पाणी घालू आता आपलं थोडंसं पाणी करून मिक्स करून घेतलेले आपण मसाले. आता हे आपण तेलात टाकले म्हणजे टाकले तरी आपल्याला हे जळणार नाही आपले. आपण जर कोरडे मसाले, कारण कांदा वगैरे असले तर आपण कोरडे मसाले त्यामध्ये घालू शकतो, पण आपल्याला फोडणीमध्ये कांदा घालायचा नाही आहे आणि त्यामुळे मग आपण असे ओले करून घेतलेला आहे मसाला. मग आता हा मसाला आपला असा टाकला तरी तो जळणार नाही आहे तेलामध्ये, म्हणून अशा प्रकारे ओलं करून म्हणजे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे मसाले. आणि आता बघा इथे आलं आणि लसूण, तर आलं जास्त घ्यायचं आहे आणि अगदी लसूण नावाला थोडासा घ्यायचा आहे, याचं आपल्याला कुटून घ्यायचं आहे याला. तर बघा इथे आलं लसूण आपण कुटून घेतलेलं आहे, ते आता आपण या मसाल्यांमध्येच घालणार आहोत, म्हणजे मसाल्यांबरोबरच ते छान परतलं जाईल. आणि आता कढई ठेवलेली आहे आपण तापवायला, त्यामध्ये तेल घालू आपण. तर इथे आपण तेल घातलेलं आहे आणि इथे आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालू आपण थोडं फोडणीला, कढीपत्ता घालू आणि आता हे मसाले मिक्स करून घेऊ, थोडंसं परतून घेऊ छान. आणि इथे आपले मसाले परतलेले आहे. आता आपण चणे घालणार आहोत उकडलेले. बघा आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण तेलामध्ये सर्व मसाले घातल्यामुळे आणि नंतर आपण सर्व चणे वगैरे त्यात घालतो ना, सर्वीकडे मसाला व्यवस्थित लागतो. आपण जर नंतर कोरडे घालायचं म्हटलं उकडलेल्या चण्यांमध्ये तर ते संपूर्ण असे सर्वीकडे लागत नाही, पण हे अशामुळे छान सर्वीकडे असं व्यवस्थित मसाला कोट होतो. आता यामधलं पूर्ण पाणी जे आहे थोडंफार ते पूर्ण आपल्याला आटू द्यायचं आहे. म्हणजे तर इथे बघा पूर्णपणे पाणी आपलं आटलेलं आहे. आणि आता तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये तेल आहे जास्त, तसं थोडंफार आहे, पण हे जे हरभऱ्याचं एक आहे बघा की जे ज जसजसे हरभरे आपले आता हे गरम आहे तोपर्यंत ते तेल आपल्याला दिसेल यामध्ये, आणि जसजसे ते थंड होतात तसतसे ते काय होतं तेल शोषून घेतात, म्हणून आपल्याला तसं काही एवढं जास्त तेल नाही आहे यामध्ये. तर आता आपण गॅस बंद करू. तर बघा इथे आपले चणे तयार झालेले आहेत. आता आपण चाट बनवणार आहोत. तर चाट चाटसाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथे आता आपण चाट बनवून घेणार आहोत. तर प्लेटमध्ये आपण हे चणे काढून घेणार आहोत, म्हणजे सर्व करून घेणार आहोत. आपल्याला तडका दिल्यावर अजिबात मिठाची वगैरे आवश्यकता पडलेली नाही आहे, कारण इतकं छान परफेक्ट प्लस सर्व मसाले पडलेले आहे त्यामध्ये.
तर इथे आपण थोडीशी हिरवी मिरची घालणार आहोत, अगदी थोडीशी घातलेली आहे. आणि आता मी बटाटा घेतलेला आहे, याचे तुकडे करून घेतलेले आहे, तेही आपण घालणार आहोत. आता काही जण काय करतात, सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेतात, पण आपल्याला तसं न करताना आपल्याला जसं पाहिजे तसं प्लेट, आता प्रत्येकाच्या प्लेटवर आपण हे असं वेगवेगळं असं करून घेतलं म्हणजे जास्त चांगलं. आता टाकू कांदा, म्हणून आपण एकत्र न करता असं थोडंसं थोडे आपण चणे घेऊन त्याची चाट बनवत आहोत. इथे घालू टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अगदी नावाला थोडेसे असे बारीक शेव घालू आपण. चाट म्हटलं म्हणजे थोडेसे आपले हे बारीक शेव असतातच, म्हणून थोडेसे घालायचे, जास्त नाही घालाय घालायचे आपण. आणि वरून थोडं अगदी थोडंसं फक्त काळं मीठ घालणार आहोत, बाकी काहीच आपल्याला घालायचं नाही, फक्त काळं मीठ घातलेलं आहे मी थोडंसं वरतून. आणि त्यावर पिळू निंबू. चाट आहे म्हटल्यावर आपल्याला निंबू हे लागणारच आहे, पण आपण निंबू पिळलेला आहे. तर अशा प्रकारे आपली गाडीवर मिळते तशी आपली चना चाट खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी चटपटीत अशी आपली चना चाट खाण्यासाठी तयार आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.